हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज युगच्या स्कूलमध्ये होतं कृष्णा जन्माचा, म्हणजे ते काय सेलिब्रेशन करतात ते होतं आज त्याच्या स्कूलमध्ये, म्हणून आम्ही त्याला कृष्ण बनवून पाठवलं होतं. त्याच्यानंतर माझ्या जाऊबाईंची आज आम्ही श्रावणपट्टी करणार होतो आणि तिला बिलकुल माहिती नव्हतं, कारण तिची एक्झाम होती म्हणून नागपूरवरून ती पुण्याला आली होती, कारण नागपंचमीच्या वेळेला तिला यायला झालं नाही. मग ती आत्ता 2 दिवसासाठी माझ्याकडे आली होती आणि आज संध्याकाळी जाणार होती ती, म्हणून मी अचानक तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन बनवला होता. मग मी मूळचंदमध्ये गेले, तिच्यासाठी छान अशी साडी घेतली आणि केळीच्या पानावरती हे ब्रशनी आणि इयरबड्सनी मी लिहिलेलं आहे, कारण माझ्याकडे आता सध्या काहीच अवेलेबल नव्हतं, कारण खूप घाईघाईमध्ये मी हे केलेलं आहे. आणि ती कॉलेजवरून निम्म्या रस्त्यापर्यंत आली होती तेव्हा तिचा मला फोन आला की ताई मी आली आहे निम्म्या रस्त्यात. त्याच्यानंतर मी तयारी सगळी चालू केली आणि सगळी तयारी झाल्यानंतर सावीने ते पूर्ण सगळं फाडून टाकलं होतं, केळीचं पान वगैरे. मी पुन्हा परत ते डेकोरेट केलं, पान कट करून पुन्हा त्यावरती लिहिलं, ते जोडलं आणि ऐन वेळेला सगळं डेकोरेशन झाल्यानंतर लाईट गेली. मग म्हटलं लाईटच गेलेली आहे तर आता आपण स्वयंपाक पण करून घेऊया, कारण तिची 9ची ट्रॅव्हल्स होती, म्हणून मी तो स्वयंपाक करून घेतला. पुन्हा मी नवीन पाटी बनवली आणि तुम्हाला आता मी दाखवते लुक की मी खूप साधं सिम्पल केलेलं आहे, डेकोरेशन काहीच जास्त केलेलं नाही कारण वेळच भेटला नाही. मग मी तर पर्पल कलरची तिला सुंदर अशी मुनिया पैठणी घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर ती जे आपलं मेकअपचं सामान असतं ते घेतलं, विड्याची पानं वगैरे आहेत, ओटीचं सामान आहे, फ्रुट्स आहेत, मिठाईसाठी मी लाडू आणले होते आणि जे आपलं बाकीचं लाह्या असतात जे नागपंचमीच्या, तो माझ्याकडे पॅकेट अवेलेबल होता ते एक ठेवलं होतं त्यामध्ये. खूप साधं सिम्पल केलं, जास्त काही करता आलं नाही कारण वेळच भेटला नव्हता मला आणि तिलासुद्धा जायची गडबड होती. जर मला अजून जास्त वेळ मी करत बसले असते ना तर तिची गाडी मिस झाली असती, म्हणून मग मी जे आहे तेवढ्यातच केले. मग नंतर तुम्ही बघा तिची एंट्री करून घेतली आम्ही. ऐन वेळेला लाईट आली, जसं की मी तुम्हाला म्हणलं गेली होती, मग एंट्री करून घेतली, छान अशी एंट्री केली तिची. त्याच्यानंतर मग आम्ही तिची ओटी वगैरे भरलेली आहे, तुम्हाला पुढे बघायला भेटेल. बघा तुम्ही पुढे तुम्हाला कसा वाटतो आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या जाऊबाईंची अशी हौस करता का नक्की कमेंट करा, कारण मला तर खूप हौस आहे प्रत्येक गोष्ट असं प्रत्येकासाठी करायची, कारण मला सवयच आहे माझ्यामुळे कुणाच्याही डोळ्यात पाणी येऊ नये, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू यावं, कारण मला कधीच नाती तोडायला आवडत नाहीत, सगळ्यांशी नाते जोडायला आवडतात, जे घरातले असू दे किंवा बाहेरचे शेजारी. मी कधीच कुणाशीच म्हणजे असं मला वाईट वाटणं असा शब्द तर बोलणं दूरच आहे, कारण त्यांच्या डोळ्यात माझ्यामुळे पाणी येणंसुद्धा मला आवडत नाही. नेहमी त्यांनी हसत राहावं असं मला वाटतं. जे इतरांना म्हणजे तुम्ही त्रास देऊन काही उपयोग नाही आहे, कारण जसं की म्हणतात आपल्याला हा जन्म पुन्हा नाही, त्यामुळे कधी कुणाला त्रास देऊ नका आणि कधी कुणाच्या म्हणजे मनात असं वाईटपणा निर्माण करून नाती तोडण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला जर माहिती आहे ना हे नातं तुटलं जाईल तर ते जोडण्याचा प्रयत्न करा. अशा काही गोष्टी असतात ज्या एकमेकांना सांगून नाती तुटली जातात, जोडली कधीच जात नाहीत. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट करण्याचा प्रयत्नच करू नका की आपल्यामुळं कोणतं तरी नातं तुटन, ते अजिबात चांगलं नाही आहे मला असं वाटतं. आणि नेहमी नाते जोडण्याचा प्रयत्न करा, कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं हा जन्म पुन्हा नाही.
हे आयुष्य आपल्याला पुन्हा नाही आहे, त्यामुळे नेहमी हसून खेळून राहावा. जर समोरचा आपल्याशी बोलत नसेल तर आपण प्रयत्न करा, आपण चार शब्द बोलल्यानंतर तो एक तरी आपल्याशी बोलेन. आपण काही समोरच्यासाठी करू किंवा नाही करू ते महत्त्वाचं नसतं, आपण ते किती प्रेमाने करतोय ते महत्त्वाचं असतं. आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीची एक्साइटमेंट हवी असते, कारण समोरच्याने आपल्यासाठी जे केलं नाही मग आपण त्याच्यासाठी का करायचं, ही भावनाच मुळात चुकीची आहे मला असं वाटतं. कारण जर तुम्ही त्याच्यासाठी एखादी गोष्ट करत असाल आणि रिटर्नमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी आपल्यासाठी काय करावं, मग त्या गोष्टीचा काहीच उपयोग राहत नाही, करण्याला काही अर्थच राहत नाही की तुम्ही जे केलं ते मग ते बदल्यात केल्यासारखं झालं की त्यांनी पण माझ्यासाठी करायला पाहिजे, असं काही नसतं. निस्वार्थ भावनेने करा, तुम्हाला आनंद भेटेल आणि इतरांनाही भेटेल असं वागा. कारण कोणत्याही गोष्टीची परतफेड करण्यासाठी ती गोष्ट केली तर त्याचा काहीच उपयोग राहत नाही, मग ते नाही केलेलं चांगलं. तर अशा पद्धतीने आम्ही तिचं म्हणजे छान असं छोटंसं
इथं असं मी हिचं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. आता नागपंचमीला तुम्ही म्हणसान की श्रावणपाटी सासरा आणि माहेरच्या लोकांची असती, पण जसं की मी तुम्हाला म्हणलं टायमिंग आम्हाला अवेलेबलच झालेला नाही आहे. ती एक्झामच्या निमित्ताने आलेली आहे. नागपंचमीसाठी तिला यायला वेळ म्हणजे एवढ्या लांबून ती आलीच नव्हती. आणि श्रावण महिन्यात कधीही केलं तरी चालतं, असं काही नसतं. श्रावण महिन्यातलं महत्त्वाचं आणि तिची पहिली श्रावणपाटी होती, त्यामुळे मला नागपंचमीपासूनच खूप म्हणजे असं वाईट वाटत होतं की तिची पहिलीच नागपंचमी आहे आणि ती आलेली नाही आहे किंवा तिला यायला नाही जमलं खूप लांब असल्यामुळं नागपूरला. आणि त्यामुळं मी म्हटलं जेव्हा ती जर ती मला बोलली होती की मी एक्झामला येणार आहे ताई, तेव्हाच मी ठरवलं होतं करूया आपण, पण मला हे माहीत नव्हतं की ती लगेच जाणार आहे ते. त्याच्यामुळं ती जायच्या दिवशीच मी पटपट पटपट 1-2 तासात तयारी करून मी पटकन केलेलं आहे हे सगळं. त्याच्यानंतर माझ्या जावेची मुलगी आली होती युगला राखी बांधण्यासाठी आणि मग ती गावाला गेली होती रक्षाबंधन दिवशी, मग तिचंसुद्धा आम्ही रक्षाबंधन इथं सेलिब्रेट करून घेतलं. आणि ज्या नागपंचमीच्या लाह्या असतात ना त्या युगचं इथं खायचं काम चाललेलं होतं, त्याला खूप जास्त आवडल्या होत्या. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की हे संक्रांतीसारखं आहे, चिरमुरे टाकतो तसं, पण बऱ्याच ठिकाणी नागपंचमीच्या ज्या लाह्या असतात ना, जे ज्यांची पहिली नागपंचमी असते ना त्यांच्या डोक्यावरती वाहत म्हणजे टाकतात ते, जसं की आपण संक्रांतीला चिरमुरे टाकतो ना, बोरनान करतो ना लहान मुलांचं, तसंच मोठ्यांना पण आपण संक्रांतीला करतो ना बोरनान, तसंच हे आम्ही तिचं केलेलं आहे आत्ता. आणि तुम्हाला मी परत एकदा सांगते की जसं आपल्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढ्यात करणं महत्त्वाचं आहे. आपल्याकडे किती आहे हे महत्त्वाचं नाही, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतून पण दुसऱ्यांना आनंद देता आला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही इथं सगळं आवरलं आणि तिला आम्ही सोडायला निघालो. ट्रॅव्हल्सनी तिचं बुकिंग होतं, तिकीट बुकिंग होतं तिचं ट्रॅव्हलचं, आणि मग आम्ही इथे तिला सोडायला निघालो. बाय.